नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला ईश्वरी अशी केबिनमधनं बाहेर पडले, रडतीये, पण त्याच्यानंतर तिला सगळं आठवतं की तुझं डेस्क, तू इथं बसायचंस वगैरे तिला सांगितलेलं असतं. वा, डेस्क तर एकदम बढिया आहे असं म्हणून ती एक एक आठवणी आपल्या गोळा करते. तशीच रडत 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 एक एक पाऊल असं हळूहळू हळूहळू पुढे टाकते इकडे आणि खूपच इमोशनल झाली ती. ती लावण्याने तिला स्वाभिमानावर आणलं नसतं तर कदाचित ती इथे म्हणजे बाहेर पण पडली नसती. तर इकडे अर्णवनं तिच्याशी कसं वागलेलं असतं हे सगळं आठवतं. जॅकेट हातात दिलेलं असतं तिच्या ते धुण्यासाठी का काहीतरी करण्यासाठी. परत ती एकदा ती असं हे बघते, धोतर येत नेसायला येत नसतं अर्णवला तरीसुद्धा तो धोतर नेसत असतो, ते सगळं आठवतं. गणेशजींची केलेली स्थापना आठवते आणि इमोशनल झाली आहे बिचारी, स्वतःवर असं जे कंट्रोल करते, लॉकेटकडे बघते आणि मग ना आपल्या डेस्कजवळ येते तिथे आणि बाकीचे सगळे एम्प्लॉईज तिला आता बघतायत की नेमकं काय झालं, कारण खूप मोठमोठ्याने आतनं आवाज येत होते ना अर्णव सरांचे आणि ईश्वरीचे, म्हणून मग ते सगळे बघतायत. तर ईश्वरी त्यांनासुद्धा इग्नोर करते आणि आपले डोळे पुसते आणि आपल्या प्रेक्षकांना डेस्कजवळ जाते. डेस्कजवळ गेल्यानंतर तिथे गणपती बाप्पाची मूर्ती जी तिने ठेवलेली असते त्या गणू बाप्पाची मूर्ती हातात घेते आणि म्हणते, गणू बाप्पा खूप खूप thanks, एकदम बढिया काम होऊन गेलंय, मला माहिती होतं की तू माझं ऐकणारच आहेस असं म्हणते ती. आणि मग तुझे आभार कसे मानावेत तेवढे कमीच आहेत तुझे गणू बाप्पा असं म्हणते ती. आणि गणपती बाप्पाला नमस्कार करते डेस्कवरच्या. आणि प्रेक्षकांनो काय करते तर सामान भरायच्या आधी ना तर तिथे विचारतात ईश्वरी काय झालं गं, तर ईश्वरी सांगते की काही नाही, कारण ती एम्प्लॉईज विचारते की म्हणजे तिची हे विचारत असते काय झालं. तर ती आता सगळं सामान पॅक करते आणि प्रत्येकजण तिच्याकडे संशयाने बघतायत. आणि तोपर्यंत दुसरी विचारते तू हे सगळं सामान का भरतेस, तुझं प्रमोशन झालंय का वगैरे विचारते. तर ईश्वरी सांगते की नाही, माझं प्रमोशन झालेलं नाही असं म्हणून मी जे असं अडखळत सांगते, मी नोकरी सोडली असं अडखळत सांगते. आणि मग सगळ्यांनाच शॉक बसतो, काय असं म्हणून ओरडतात बरं का ते. आणि प्रत्येकजण ते उभे राहतात आणि म्हणतात नोकरी सोडून चालली असं म्हणजे. ईश्वरी सांगते रिझाईन केलं आहे मी, पण का केलं आहे असं सगळेजण विचारतात. तर लगेच ईश्वरी म्हणते काही नाही असं म्हणते आणि सगळं आता गोळा करते बरं का ती. आणि म्हणते की तुम्ही सगळ्यांनी मला म्हणजे आजपर्यंत मला काम करताना खूप सांभाळून घेतलं, तुम्ही मदत केलीत माझी, तर त्यासाठी तुमचे खूप खूप thanks असे म्हणून सगळ्यांचे ती आभार मानते बरं का प्रेक्षकांनो. आणि ती काय करते बघा, चला आता म्हणजे मी येते असं म्हणून सांगते आणि तिकडनं निघून जात असते बरं का ते. आणि प्रत्येकजण शॉक होऊन बघतोय तिच्याकडे की नेमकं काय झालंय काय कळत नाहीये. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा, तर तिथून बाहेर पडत असताना अर्णवसुद्धा तिच्या पाठीमागे येऊन उभा राहतोय. ईश्वरीची पावलं 2 सेकंद का होईना अडखळतात बरं का बाहेर पडायच्या आधी. आणि अर्णवसुद्धा तिथे उभा आहे. बाकीच्यांचं लक्ष अर्णवकडे जातंय. ईश्वरीसुद्धा असं हळूच म्हणजे नजर अगदी पूर्ण पाठीमागे बघत नाही, पण तिला कळतंय, जाणवतंय की अर्णव तिथे येऊन उभा आहे, म्हणून ती सुद्धा 2 मिनटं थांबते. अर्णव पण तिच्याकडे बघतोय की आता ही थांबतीये का जाते, नेमकं काय करणार आहे, कारण एवढं बोलल्यानंतर ती थांबणार नाही हे त्याला माहितीच असतं, पण तिला थांबावं असं कुठेतरी त्याच्या मनात आहे. पण तो इथे काहीच रिॲक्ट करत नाही आणि ईश्वरीसुद्धा काहीच रिॲक्ट करत नाही. प्रेक्षकांनो, लंबी जुदाईवाला सीन सुरू आहे बरं का आता इथून पुढे, त्यामुळे जरा इंटरेस्टिंग वळणावर आली सिरियल. बघूया काय होतंय ते. ईश्वरी परत एकदा ते आपलं लॉकेट बघते, असं हातात घेते ते लॉकेट, परत एकदा ती लॉकेट असं मन भरून बघते, स्वतःशीच हसते इथे आणि फायनली ईश्वरी तिथून बाहेर पडते बरं का प्रेक्षकांनो, ऑफिसच्या तिच्या त्या केबिनमधून. आणि अर्णव असा की नाही एकदम बघतच राहिलाय तिच्याकडे. त्याला आपण कळत नाहीये की काय करायचं, काय रिॲक्ट करायचं, पण असं त्याला राग पण येतोय तिचा आणि वाईट पण वाटतंय. तो सुद्धा मग नंतर आपल्या केबिनमध्ये इकडनं निघून जातो तिथे. प्रेक्षकांनो, ईश्वरी सुद्धा ना तरा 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 करत तिथनं बाहेर पडते. आता घरामध्ये आजी आणि अविनाश दोघं जण काय बोलतायत ते बघूया आपण, आणि नेमकं वल्लरी येऊन तिथे काय सांगते ते. आजी म्हणते, तुला सांगते आवी, त्याची काही मीटिंग बिटिंग नव्हती, काल चिंटू फक्त ईश्वरीला ती पर्स गेलाय, मला माहिती होतं. आणि तोपर्यंत वल्लरी येते आणि घ्या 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 गरमागरम जिलबी घ्या असं म्हणते. आणि अचानक कशी काय जिलबी अशी घेऊन आलीस तू? तर वल्लरी म्हणते, तुम्ही तोंड तर गोड करा, मी सांगते असं म्हणून वल्लरीना आग्रह करते. आजी विचारतात, पण असं झालंय काय तोंड गोड करण्यासारखं? तर वल्लरी म्हणते, एका स्वार्थी व्यक्तीपासून आपल्या सगळ्यांची कायमची सुटका झालेली आहे. मग आजी विचारतात, म्हणजे नेमकं काय? तर वल्लरी सांगते, म्हणजे तुमची लाडकी ईश्वरी देसाई आहे ना, ती कायमची नोकरी सोडून गेली असं वल्लरीने सांगितलं. आणि हे ऐकून आजीला आणि अविनाशला धक्का बसलाय. आजी आणि अविनाश काय असं म्हणून विचारतात, तर वल्लरी हो असं म्हणून सांगते. आणि आता प्रेक्षकांनो पुढे काय होणार? आजी तर या दोघांचं नातं जुळवायला बघतायत. वल्लरी पुढे म्हणते, तिची गरज संपली ना, मग ती कशाला आपल्या ऑफिसमध्ये काम करेल ती? तर लगेच आजी म्हणतात, उगाच काहीतरी बडबड करू नकोस तू वल्लरी. तर अविनाश म्हणतो, आणि इथे घरी बसल्या बसल्या तुला बातमी कळली कशी? तर लगेच वल्लरी म्हणते, ठीक आहे, माझ्यावर नाही आहे ना विश्वास तुमचा, मग तुम्ही ऑफिसमध्ये फोन करून विचारा आणि मग मी आकाशला फोन लावतो असं इथे अविनाश म्हणतोय आणि फोन लावतोय पटकन. आणि वल्लरी मात्र तिकडे जिलबी खाण्यात बिझी आहे बरं का. आता आकाशचा फोन वाजल्यानंतर आकाश फोन उचलतोय, हॅलो, हां आकाश, तू ऑफिसमध्ये सगळं ठीक आहे ना वगैरे असं विचारतात तिकडे. तर प्रेक्षकांना आकाश सांगत असतो, हो म्हणजे तसं सगळं ठीकच आहे असं म्हणून पण अडखळतो बरं का. तर अविनाश विचारतो, आवाज का पडलाय तुझा, ईश्वरी आहे ना ऑफिसमध्ये असं विचारल्यानंतर वल्लरी बघा कशी बघते. तर आकाश तिकडनं सांगतो, नाही डॅड, म्हणजे ते ईश्वरीने जस्ट रिझाईन केलं असं आकाशने सांगितलंय. मग अविनाश काय असं म्हणून शॉकमधून विचारतो बरं का. आणि आकाशला पण वाईट वाटतंय, नोकरी सोडून गेली ती असं म्हणतोय तो. आणि सकाळी आल्यापासून सगळं नॉर्मल होतं, बट अचानक काय झालं काहीच माहिती नाही. आणि वल्लरी बघा कशी हसते. तर अविनाश म्हणतो, ठीक आहे, तू आल्यानंतर आपण बोलूया. तर आकाश ठीक आहे म्हणून फोन कट करतो. आणि आता बघू पुढे काय घडणार आहे. प्रेक्षकांना अविनाश सांगतोय तर आजीला की खरंच ईश्वरी खरंच नोकरी सोडून गेले. आणि आता हे ऐकून ना आजीला धक्का बसतो. तर इकडे वल्लरी म्हणते घ्या असं म्हणून. तर आजी विचारतात की हे आता झालं तरी काय, पण लगेच अविनाश म्हणतो की आता ते दोघं ऑफिसमधनं आल्यानंतरच कळेल. तर वल्लरी म्हणते घ्या गरज सरो आणि वैद्य मरो असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर वल्लरीला असं बोलताना ऐकून तुलाही बातमी सांगितली कोणी असं विचारतोय अविनाश. तर वल्लरी म्हणते ते जाऊ द्या हो, पण एका भोळ्या चेहऱ्यामागच्या स्वार्थी मुलीचा चेहरा आता तरी लक्षात आला ना तुमच्या असं विचारते बरं का वरती. आणि चुकीच्या व्यक्तीला तुम्ही डोक्यावर बसून नाचलत की असा धक्का बसतो वगैरे असं वल्लरी इथे बोलते बरं का. आणि आता त्याच्यामुळे ना या दोघांचं असं तोंड गप्प झालंय. तर वल्लरी पुढे म्हणते की आई जिलबी इंदोरची नसली ना तरी गोड आहे हा, खाऊन बघा असं म्हणून मुद्दामून ना आपण ती जिलबी त्यांच्यासमोर खाते. प्रेक्षकांनो आजींना मात्र आलंय टेन्शन आणि आजी विचारात आणि काळजीत आहेत की नेमकं काय घडलं असेल त्याचं आणि पुढे काय होणार आहे. प्रेक्षकांनो आकाश गेलाय आता अर्णवच्या केबिनमध्ये, बघूया दोघं सरळ बोलतात का अर्णव भांडतोयच आता. आकाश जाऊन अर्णवला हाक बघतो तर सगळं त्यांना केबिनमध्ये सामान सगळं पसरलेलं असतं, ते उचलतो आणि हाक मारतो तो दादा असं म्हणून नीड you any help असं विचारतो. तर अर्णव नाही म्हणून सांगतो तिकडे मान डोलवून. आणि आकाश सगळीकडे बघतो आणि म्हणतो ते म्हणजे ईश्वरी असं बोलायचा प्रयत्न करत असतो, आज अचानक निघून गेली म्हणजे असं तू तिला काही, तर लगेच ना हे असं बोलणं अडखळत अडखळत आहे असं म्हटल्यानंतर अर्णव एकदम चिडून विचारतो हां मीच पाठवलं तुला, हेच ऐकायचं होतं ना तुला, you are happy happy now असं म्हणतो. तर आकाश म्हणतो दादा अजय म्हणजे तसं नाही आहे रे पण. तर अर्णव म्हणतो ती त्या लॉकेटसाठी काम करत होती, पैसे मिळाली, ते मला दिले, ती लॉकेट घेतलं आणि निघून गेली असं म्हणून. तर आकाश एकदम असं त्याच्याकडे शॉकिंग नजरेनं बघतोय आणि म्हणतो इन्सेंटिव्ह दिलं. मग त्याच्यानंतर त्याला कळतं की incentive, I am so sorry दादा असं म्हणतो तो आकाश. मग तू का सॉरी बोलतोयस असं अर्णव विचारतो तिला. आणि मग सगळं तू कंपनी पॉलिसी फॉलो करत होतास ना, तू तुझी काही चूक आहे असं म्हणून इकडे आकाश आता अर्णवला विचारतो, म्हणतो पण ती मिस इंदोर या कंपनीने जे काही दिलंय जे काही केलं हे सगळं विसरले तिने, फक्त locket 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 एवढंच करत होती ती, लॉकेट सोडून या जगात दुसरं कोणी दिसत नाही तिला असं म्हणून तो स्वतःची दुसरं कोणीच इम्पॉर्टंट नाही आहे तिच्यासाठी असं म्हणून तो आपली चिडचिड बाहेर काढतो. तिला कोणी रूल्स नाही दाखवायचे आणि ही मात्र सगळ्यांना रूल्स दाखवणार, हिला कोणी काही बोललं की समोरचा माणूस दुष्ट आणि मला कोणी काय म्हटलं तर मला कशी म्हणते काय भडकूचंद असं म्हणते, ही करते ते सगळं बरोबर आहे का असं म्हणून चिडून विचारतोय बरं का अर्णव आता आकाशला. आणि आकाश कसा शॉक होऊन बघतोय बघा, हे म्हणजे अर्णवचं नवीनच रूप दिसतंय ना प्रेक्षकांनो. दादा दादा please please just calm down असं इकडे आकाश आता समजावतोय येऊन अर्णवला. अर्णव असा एक ब्रीथ घेतो, श्वास घेतो. तर आकाश म्हणतो आपण घरी जाऊया कसं विचारतो. तर अर्णव म्हणतो की तू जा, मला थोडा वेळ आहे, मी येतो थोड्या वेळात. तर आकाश म्हणतो असं असं चिडण्यापेक्षा फक्त एकदा क्लिअरली तिच्यासमोर तुझी बाजू मांडली असतीस तर शांतपणाने तिला थांब म्हणाला असतास तर ती थांबली असती कदाचित असं म्हणून आकाश म्हणतो. आणि मग हे वाक्य ऐकल्यानंतर अर्णव पण विचारात पडतो बरं का प्रेक्षकांनो, जे काही त्याच्या मनात विचार चाललाय तो.
आकाश म्हणतो असं जर केलं असतंस तर आज तुझी अवस्था असं बोलेपर्यंत अर्णव त्याला थांबवतो आणि आकाश प्लीज असं म्हणतो. तर आकाश तिकडनं निघून जातोय आणि अर्णव तिथेच आपल्या विचारात उभा आहे. आता बघूया अर्णव काय विचार करतोय आणि कसा सावरतोय. आणि मग प्रेक्षकांना अर्णवला ते सगळं आठवतं की ईश्वरीनं कसं त्याला सांगितलं असतं की सर मी हे तुम्हाला द्यायला आले, माझं हे रेजिग्नेशन लेटर, तुमची पूर्ण नुकसान भरपाई दिलेली आहे, माझं लॉकेट द्या आणि हे रेजिग्नेशन लेटर ॲक्सेप्ट करा वगैरे सांगितलेलं असतं. ते सगळं त्याला आठवतंय. माझं लॉकेट सोडवण्यासाठीच तर मी नोकरी करून पैसा मिळवत होते, मला पैसे मिळाले, आता कशाला मी नोकरी करू वगैरे. आणि सगळ्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. लॉकेट सोडलं तरी तर माझ्यासाठी काही महत्त्वाचं नाही असं ईश्वरीने सांगितलेलं असतं. ते सगळं अर्णवला इथे परत आठवतंय. आता बघूया पुढे काय होणार आहे ते. तर प्रेक्षकांना वल्लरी इकडे लावण्याशी फोनवर बोलते आणि ती म्हणत असते वा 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 लावण्या, खरंच तू कमाल केलीस हा लावण्या. तर त्या ईश्वरीला ते काय म्हणतात ते तुम्ही, तर लावण्या म्हणते इन्सेंटिव्ह, मग लगेच वल्लरी म्हणते that is that. आणि ते पैसे the less आणि सगळं कसं कधी आपल्या मनासारखं झालं कमाल. तर लावण्या म्हणते तर यालाच म्हणतात मास्टर स्ट्रोक मामी असं म्हणतात. आणि एकच डाव असा खेळले की लगेच डायरेक्ट चेक अँड मेक it करून टाकला असं म्हणते. आणि लावण्या पुढे म्हणते जाता जाता तिचं जे काही ARशी भांडण झालं that was cherry on the cake माझ्यासाठी होता. AR इतका चिडला असेल की ती परत येणं आता मोर दॅन इनफ आहे, अशक्य असं म्हणते. तर लगेच वल्लरी म्हणते बरं ऐक, हे जिंकणं सेलिब्रेट करण्यात वेळ वाया घालवू नकोस. अर्णवच्या मनात तुझ्याबद्दल एक स्पेशल स्थान तयार कर, एक जागा निर्माण कर. हे बघ मला ना तुला या घरची सून म्हणून तुझा गृहप्रवेश करायचा आहे असं म्हणते. आणि तसा करायचा कसा करायचा ते मी बघते, पण तू मात्र तुझ्यात आणि अर्णवमध्ये जे काही एक खास मैत्रीचं नातं तुला निर्माण करायलाच पाहिजे, करावं लागेल. मी काय बोलते कळतंय ना तुला लावण्या असं म्हणून इकडे वल्लरी लावण्याचं नाव घेते प्रेक्षकांनो. तोपर्यंत लावण्या ती असं म्हणेपर्यंत अविनाश येतोय तोपर्यंत. आणि मग लगेच वल्लरी लगेच बाजू सावरते आणि म्हणते भेटूच लवकर बाय असं म्हणते. लावण्या तिकडनं फोन कट करते आणि मग अविनाश आणि वल्लरी दोघं जण बोलतात. वल्लरी म्हणते का मी नाही का लावण्याशी बोलू शकत का, आमची मैत्री नाही होऊ शकत का? तर अविनाश लगेच हसतो तिच्याकडे बघून आणि म्हणतो का नाही होऊ शकत, कुणाची मैत्री कुणाशी होऊ शकते असं म्हणून. मग वल्लरी विचारते मग, आणि मग त्याच्यानंतर अविनाश म्हणतो फक्त तुमच्या दोघींची जरा जास्तच मैत्री झाली असं मला वाटतं. काय आहे तुझं असं तिच्याशी फोनवरती बोलणं, तुमच्या दोघींचं मॉलमध्ये भेटणं, असं सगळं ते एक एक मुद्दे असं दाखवतोय आणून. वल्लरीला म्हणतो की अविनाश तू जरा मला काही सगळं सांगत नसलीस तरी आकाश सांगतो मला सगळं असं म्हणून. आणि मग वल्लरी हाताची घडी घालून अविनाशकडे बघते आणि म्हणते काय प्रॉब्लेम आहे का? तर अविनाश म्हणतो मला काय प्रॉब्लेम असणार आहे, पण जो काही प्रॉब्लेम होईल तो पुढे कळेलच असं म्हणते. तर वल्लरी म्हणते बास झालं, माझ्यासमोर जी तुम्ही मुक्ताफळं उधळताय ना ती बाहेर जाऊन उधळू नका, लावण्या मैत्रीण आहे माझी असं म्हणून सांगते आणि आमच्या मैत्रीबद्दल संशय घ्यायची काहीही गरज नाही असं अविनाशला म्हणते बरं का, इथेही नाही आणि बाहेरही नाही घ्यायची असं म्हणून सांगते. कळलं का परत एकदा विचारते. आणि प्रेक्षकांनो वल्लरी तिकडनं निघून गेल्यानंतर अविनाश कसा म्हणतोय बघा, काहीतरी शिस्त आहे एवढं मात्र नक्की, नाहीतर लावण्यासारखी मुलगी, लावण्यासारखी हायफाय मुलगी या आमच्या दागिन्यांच्या शोरूमला का भीक घालील किंवा असं म्हणतो तो आणि स्वतःशीच विचार करतोय. आता बघूया त्याला या प्रश्नाचा अविनाशला उत्तर मिळते का नाही. तर तिकडे राकेशचं काय चाललंय बघा. राकेश एक बॅग घेऊन येतोय, घरभर त्याने नुसत्या अगरबत्त्या लावून नाही धूर करून ठेवला नाही सगळीकडे, आणि वास घेतोय तो स्वतःच त्या अगरबत्तीचा आणि म्हणतो राकेश की या या अगरबत्तीने आज आपलं काम जे पूर्ण केलंय, छान केलेलं आहे असं म्हणतो. आणि आता ती बॅगमध्ये त्या शलाकाला घालायच्या विचारात आहे बरं का राकेश. तर लेकिन राकेश इकडे ती बॅगची चेन वगैरे उघडतो, सगळी बॅग ओपन करतो, ती बॅग मोठी आहे बरं का. आणि मग त्याच्या मनामध्ये विचार येतो की आता या बॅगमध्ये शलाका सहज बसू शकेल, मग तिला आता या बॅगमध्ये भरून ही बॅग पुलावरून खाली फेकून दिली की मग मी सुटलो असं म्हणतो तो स्वतःहून. आणि मग म्हणतो आता खाडीतल्या माशांना राकेशकडून प्रेम सप्रेम भेट असं म्हणतो. आणि मग स्वतःशी तिथे खुनशी हसतोय आणि मग म्हणते पण ही बॅग इथून नेणार कसं हा प्रश्न त्या राकेशला पडला आहे. तर राकेश काय करतो, गाडी बुक करतो असं म्हणून सांगतो. आणि मग गाडी बुक करायला तो नाही फोन करतो बघा प्रेक्षकांनो. आणि मग गाडी बुक करताना कशी करायची, कारण त्याच्यातला ड्रायव्हर असेल ना गाडीतला तर तो स्वतः बघू शकतो. पण राकेशजी तुम्ही वकील आहात, विसरून कसं चालेल असं म्हणतो तो स्वतःलाच. आणि मग तो ठरवतो की आता शलाकाच्याच फोनवरनं आपण फोन करूया, कारण आपणच पुरावा मागे ठेवायला नको असं त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे तो शलाकाचा फोन काढतो त्याच्याकडे असलेल्या आणि त्या फोन करतो आणि म्हणतो हॅलो, हा मला एक रात्रीसाठी ना एक सेल्फ ड्रिवन कार हायर करायची असं म्हणून सांगतो. आणि मग त्याच्यानंतर इकडे ॲड्रेस वगैरे सगळं जे काय असेल ते नंतर बघून घेतो, शलाका पाटीलच्या नावाने बुक करा असं म्हणून सांगतो बरं का. आणि मग स्वतःशी तिथे हसतोय, सगळे डॉक्युमेंट्स आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला पाठवतो वगैरे त्या फोनवर सांगतो. आणि म्हणतो की बरं प्लीज सांगेन त्या वेळेत नक्की पाठवाल ना तुम्ही गाडी असं आणि विचारतो. तर तिकडनं हो म्हटल्यानंतर ग्रेट असं म्हणून त्याचं कौतुक करतो तो. आणि मग त्याला जे काही डिटेल्स पाठवायचे असतात ते तो मोबाईलवर पाठवतो. आणि आता बघूया बढिया आहे असं त्याचं म्हणणं चाललं आहे. तर प्रेक्षकांनो, ईश्वरी आता अशी पुढे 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 चालत आली आहे बरं का. ऑफिसच्या प्रिमायसेसमध्येच आहे बहुतेक ती अजूनसुद्धा. ती अशी हळूहळू हळूहळू एक एक पाऊल चालते अशी, म्हणजे तिला पण रडायला पण येतं आहे, त्याच्यामुळे राग पण येतो आहे, आनंद पण झाला आहे, असं सगळ्या मिक्स भावना आहेत. ती अशी खिन्न मनाने अशी उदास होऊन एकटीच चालत सुटली आहे. प्रेक्षकांना तिला आठवतं की तिने कसं अर्णव सरांना गाडीवरून आणलं होतं, कसं त्यांनी म्हणजे डान्स वगैरे केला होता एका फंक्शनसाठी अर्णव आणि ईश्वरीने, हे सगळं तिला आठवतं इथे. आणि तिला हेही आठवतं की सकाळी सकाळी कसं अर्णव सरांनी डिझाईन्स दाखवण्यासाठी तिला पहिल्यांदा बोलवून घेतलं होतं. हे सगळे गोष्टी ईश्वरीला आठवत आहेत. सगळ्या डिझाईन्स पहिल्यांदा डिझाईन्स तयार करून मला का दाखवली वगैरे. तर धोतर कसं ते ना सोवळं नेसवत होती कसं ते, आणि ते लॉकेट परत एकदा ती बघतीये आणि परत लॉकेटमुळे ती स्वतःशी खुश आहे बरं का प्रेक्षकांनो, कारण तिला लॉकेट मिळवायचं होतं ते तिने परत मिळवलं आहे. लॉकेटची मूठ अशी घट्ट धरते ती हातामध्ये, ऑफिसकडे असं म्हणजे सगळीकडे असं रस्त्यात डोकार बघतीये. आणि मग प्रेक्षकांनो ती म्हणते की खरं तर हे काय होतंय मला, असा प्रश्न तिला पडला आहे. आणि म्हणते भडकूचंदच्या म्हणजे इथे रागातनं माझी सुटका झाली, माझं रॉकेट मला परत मिळालं आहे असं ती म्हणते स्वतःशीच. पण तरी म्हणजे कायमचं मनावरचं जे काही संकट होतं ते सुटलेलं आहे, ताण सुटलेला आहे. आता तर आनंद व्हायला पाहिजे होता मला तर, पण मला आनंद का होत नाही आहे असं तिला प्रश्न पडला. आनंद आधी थोडा झालाच आहे म्हणते, कारण लॉकेट मिळालं आहे म्हणून झाला आहे. हे लॉकेट घालून बाहेर पडले त्यावेळेला आनंद खूप झाला, म्हणजे मी खूप खुश होते असं. पण जसजसं ऑफिस माझ्या मागे जातं आहे तसं तसं म्हणजे अजब का वाटतंय मला, असं अजीबशी का वाटतंय. हे ऑफिस सुटावं म्हणून किती मेहनत केली होती मी, आता सगळं मनासारखं होतंय तर मात्र मग मला हे असं का वाटतंय, काहीतरी चुकल्या चकल्यासारखं, हरवल्यासारखं का वाटतंय हा प्रश्न पडला ईश्वरीला. आतून खूप असं तुटल्यास, खूप खाली खाली रितं रितं वाटतंय असं तिच्या मनामध्ये चाललंय बरं का प्रेक्षकांनो. आत्ता तर म्हणते की आत्ता तर खरी घरी जायची सुद्धा इच्छा होत नाही आहे माझी, असं तिचं म्हणणं आहे. आणि अशी ती तोंडावर हात बी ठेवते आणि रडते बरं का प्रेक्षकांनो. आणि तिथल्याच एकट्या बाकड्यावर येऊन बसते प्रेक्षकांनो. आणि ती काय करू हा विचार करते, काय करेल ईश्वरीनं, काय करावं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि मग त्याच्यानंतर स्वतःशीच हसते आणि म्हणते तशी ऑफिसमध्ये मजा यायची असं म्हणून आठवणीत हरवले बरं का. मंजूताईंशी झालेली मैत्री, तेव्हा लावण्यापेक्षा तुझ्या नवऱ्याची सही घे, बॉसची घे, तर ती जर का तू मिळवू शकलीस तर या ऑफिसमधनं तुला कोण काढूच टाकणार नाही वगैरे ईश्वरीला म्हटलेलं ते आठवतं. त्याच्यानंतर आठवतं USA reel, ते आमचा पेहराव जितका सुंदर आहे ना तितकीच आमची संस्कृती सुंदर आहे वगैरे, this is just amazing वगैरे त्या कौतुक केलं असतं फॉरेन डेलिगेट्सनी, ते सगळं आठवतं आहे. मागे गणेशोत्सव आठवतो आहे, ज्यावेळेला गणपती बाप्पा ऑफिसमध्ये घेऊन आली होती ईश्वरी, ते सगळं इथे प्रसंग आठवतात. कारण अर्णवला आवडत नसतं पण तरीसुद्धा तिनं केलेलं असतं. आणि उत्तर न देणारा म्हणजे धोतर न नेसता येणारा भडकूचंद असं ती म्हणते स्वतःशी. आणि परत एकदा ती आठवणीत हरवली की बेटावर भेटलेला डेअरिंगबाज भडकूचंद, म्हणजे तेव्हा त्यानं कसं अडवलं असतं गुंडांपासून आणि पत्रकारांसमोर कसा धीटपणाने उभा राहिलेला असतो, हे सगळे प्रसंग ईश्वरीला आठवत आहेत इथे. आणि कदाचित हीच त्यांच्या प्रेमाची सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही आहे आपल्याला. पुरणपोळ्या फसल्यानंतर हरलेला भडकूचंद अशी वेगवेगळी रूपं आठवते ती अर्णवची इकडे. शिलाई मशीन बघताना आणि ते झाल्यानंतर इमोशनल झालेला आईचा लाडका असलेला भडकूचंद, शलाकाताईंना पूजेचा मान मिळवून देणारा मोठ्या मनाचा भडकूचंद, जे ते सगळं ओटी भरण्याचा प्रसंग, या सगळ्या गोष्टी इथे ईश्वरीला आठवत आहेत. आणि आता ईश्वरी अजूनही हरवलेलीच आहे. आणि आता बघूया पुढे काय करणार आहे ते.
ईश्वरी स्वतःलाच विचारते की काय चालले तेरा इशू, दिमाग खो गया क्या तेरा? पैसा हवा होता त्याला, म्हणजे पैसा हवा होता फक्त, फायनली पैसा दिला आणि हे छुटलं आहे फायनली असं म्हणून ती सांगते की दागिना आपण सोडून आणलाय, लॉकेट सोडून आणलाय, ह्या गोष्टीसाठी ती स्वतःचं कौतुक करते. पण ऑफिस असं म्हणते ती, पण ऑफिसमध्ये तर जायला मिळणार नाही आहे मला, ऑफिस मात्र मी नक्की मिस करणार, असा सगळा विचार तिच्या मनामध्ये येतोय आता. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे ईश्वरी आणि अर्णव परत एकदा भेटताय, त्यांची भेट होते. अर्णव ईश्वरीला म्हणतोय माझ्याकडून तुला छोटीशी डेट आहे, तर ईश्वरी म्हणते माझ्याकडून तुमची सुटका नाही तर माझी तुमच्यापासून सुटका झाली म्हणून तुमच्यापासून माझी सुटका झाली असं म्हणून नाही, माझ्या आनंदात आपली शेवटची भेट, असं सगळं प्रसंग तिथे उद्याच्या भागात बघायला मिळणार आहेत. आता बघूया यांचं नेमकं काय घडतंय ते, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण एक चॅप्टर पूर्ण झाल्यानंतर दुसरा चालू होत नाही का असं अर्णव विचारतो ईश्वरीला. आणि हा चॅप्टर नेमका कसला असेल, लव्ह स्टोरीचा असेल का ते कमेंट करा.